पंतप्रधान मोदींच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन. मोदी आणि पवार एकाच व्यासपीठावर येणार. दिल्लीत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार. खातेवाटपाबाबत आज किंवा उद्या सकाळी निर्णय होऊ शकतो, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची घोषणा. विदर्भ मराठवाड्यासाठी अनेक योजनांचा शेतकऱ्यांना फायदा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विधानसभेत माहिती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी, Ajit Pawar यांच्या समोर ग्रामस्थांच्या घोषणा. सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या मुख्य सूत्रधाराला अटक करण्याची मागणी. हत्येच्या सूत्रधाराचा शोध घ्या, तोवर स्वस्थ बसणार नाही, शरद पवारांचा राज्य केंद्राला इशारा. येत्या 3 वर्षात गडचिरोलीतील नक्षलवाद संपवणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. महाराष्ट्रात नव्या नक्षलवाद्यांची भरती होत नसल्याचंही केलं स्पष्ट. उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब ठेवून अडचणीत आणलं, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरण, संजय मोरेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. रशियावर 9/11 सारखा क्षेपणास्त्र हल्ला, मॉस्कोवर डागले 34 ड्रोन, विमानसेवेवर परिणाम, 3 गगनचुंबी इमारतींना उडवलं.